नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास हा पुस्तक आपण वाचत आहोत. हा या पुस्तकामधील प्रत्येक जीवन प्रवास आपण सर्वांनी वाटून घेतला आहे आणि या ताईंना आपण चलभाष क्रमांकावरून संवादसुद्धा साधला आहे. त्या ताईंनी आपल्याला आनंद दिला आहे, प्रेरणा दिली आहे आणि आजपर्यंत आपण 3 जीवन प्रवास अनुभवले आहेत. तसेच आपण चौथं जीवन प्रवास अनुभवणार आहोत. त्याचाच उलगडा करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते शीतलला.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव शीतल राजू राठोड. मी वर्ग 7वी शिकते. मित्रांनो, आता संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास यामध्ये माझ्या तीन मैत्रिणींनी यामधले तीन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास मांडला. तसेच यामधला मी चौथा जीवन प्रवास मांडणार आहे. या या चौथ्या चौथ्या विद्यार्थिनीचं नाव आहे स्नेहा चामले. याने लिहिलेल्या धडा म्हणजे स्वतः बालक विकास समजून घेताना. ह्या ताई, मी पहिले त्यांचं चित्र पाहिले. ते ताई चित्र खूप सुंदर दिसतात आणि यामध्ये दिलं आहे की स्नेहाताई मुख्याध्यापिकांच्या मुलगी होत्या, म्हणजे त्या चांगल्या घराण्यातल्या होत्या. आणि ते यातून मला समजलं की आपण चांगल्या घराण्यात नसून तर आपण वाईट घराण्यात असू तरी पण आपल्याला शिकायची जिद्द असायला पाहिजे. हे या पुस्तकातून शिकले आणि लिहिलेल्या स्नेहा चामले त्यांनी लिहिलेल्या या कथेतून मी शिकले. त्यांनी त्यांचा जीवनप्रवास या पुस्तकामध्ये मांडला आहे आणि हे पुस्तक फार छान आहे. आणि स्नेहाताई ह्या बी गटात होत्या. बी गटात होत्या म्हणजे का कमी झालं का? ते त्या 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 वर्गामध्ये उत्कृष्ट विद्यार्थी होत्या. त्यामध्ये ते दुसऱ्या गटात होत्या आणि ते पुढं होऊन ए गटात गेल्याच. आपण हा प्रयत्न चालू ठेवायला पाहिजे हे या पुस्तकातून मी शिकले. आणि ते यामध्ये मला एक आलं की यांचं कोरोनामध्ये लग्न झालं. तेव्हा मला आठवलं की तेव्हा मी दुसरीला गेले होते ना, दुसरीला गेले होते आणि तेव्हा कोरोना चालता, त्यामुळे माझे 2 आणि 3 तिसरी गेली हे मला आठवलं. आणि पहिलीत काय काय मज्जा केली होती ते पण आठवलं. स्नेहाताईचं लग्न झाल्यानंतर ते त्यांचं पुढं शिक्षण चालूच होत्या. हा हिंसा आणि हा प्रेरणा आपण आपल्या सासऱ्याला देतो का? पण या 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 स्नेहाताईच्या सासऱ्यांनी त्यांनी सगळी मदत केली. त्याचे त्याची सासूबाई पण त्याला फार मदत केली. आता तर सगळ्या सासूबाई खोडकर निघाल्यात हे. आणि यातली स्नेहा त्याची सासूबाई फार छान होती आणि त्याचे नवरे पण त्याचे फार मदत करायचे आणि ते पुढे जाऊन एक शिक्षिका बनली. माझं पण स्वप्न आहे, मी पण एक शिक्षिका होईल आणि सर्वात पहिले मी तर पहिलाच वर्ग घेईल, कारण की त्यामध्ये केलेली मज्जा सरांनी आपल्या या पुस्तकात मांडलं आहे आणि ते मला फार आवडतं. ते माझं लहानपणीचं जीवन प्रवास मला फार आवडतं आणि मी पण मोठी होऊन एक शिक्षिका बनेल या ताईसारखंच, सेम टू सेम. आणि हे ताई मला फार आवडल्या, कारण ह्याने माझ्या स्वप्नातलंच एक विषय मांडला. ह्या ताई दिसायला पण सुंदर आहेत, त्यांचे विचार पण सुंदर आहेत आणि त्यांना मांडण्यास पण फार छान येतं. ह्या ताईचा जीवन प्रवास मी वाचला, यातून मला फार साऱ्या प्रेरणा मिळाल्या आणि शेवटी मला कळालं की आपण कधीच म्हणजे कधीच हार मानली नाही पाहिजे आणि या जगामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं हे या पुस्तकातून मला कळालं. हे पुस्तक मला ह्या पुस्तकातली सगळं मी पाहिलं, थोडं थोडं वाचलं आणि मला कळालं की ह्या सगळ्या ताईंनी संघर्ष करून त्यांना पाहिलेलं स्वप्न गाठलं. आणि मी पण या ताईसारखं पण जिद्द ठेवेन आणि पुढे जाऊन माझं स्वप्न गाठेन. धन्यवाद.